सालाबादप्रमाणे याही वर्षी तळेगाव दिघे येथील भागवतवाडीवर अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन मोठ्या भक्तिभावानं व उत्साहात चाललेल्या या धार्मिक सोहळ्यात कीर्तन, प्रवचन, हरिपाठ, भजन आदी कार्यक्रमांनी संपूर्ण परिसराला भक्तिरसात नाहून काढलं. या सप्ताहास शिर्डी लोकसभेचे लोकप्रिय खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी विशेष भेट दिली. त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधून रस्ते, पाणीपुरवठा, सामुदायिक सभामंडप आदी प्रलंबित विकास कामांबाबत माहिती जाणून घेतली. ग्रामस्थांचे प्रश्न लक्षपूर्वक ऐकून घेऊन खासदार वाकचौरे यांनी या कामासाठी निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे म्हणाले की अखंड हरिनाम सप्ताहासारखे कार्यक्रम आपल्या संस्कृतीचा आत्मा जिवंत ठेवतात. यातून समाजात ऐक्य, बंधुभाव आणि चांगले संस्कार जपले जातात. भागवतवाडीच्या विकासासाठी लागणारा निधी मी नक्कीच उपलब्ध करून देईन. धार्मिकतेबरोबरच गाव विकासाच्या मार्गावर आदर्श ठरावे यासाठी माझी पूर्ण साथ असेल, असं खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी भाविकांना संबोधित करताना सांगितलं.
आज या ठिकाणी आम्हाला थोडा उशीर झाला. अनेक गावामध्ये सप्ताहाचे कार्यक्रम करत करत शेवटचा कार्यक्रम आम्ही आपल्या गावासाठी भेट देण्यासाठी 15-20 मिनिटाचा फरक आला. पांडुरंग महाराज देखील यांची देखील भेट होणं गरजेचं होतं. असो, आपल्या सर्वांची भेट या ठिकाणी झाली. आपला माणूस आपल्यासाठी म्हणून मागच्या देखील 14च्या कालखंडामध्ये आपल्या गावाने खूप माझ्यावर प्रेम केलं. यावेळेला देखील आपल्या गावाने माझ्यावर खूप प्रेम केलं. आपलं प्रेम सतत माझ्यावर असून राहू दे. माझ्या हातून देखील आपल्या गावाची सेवा, वाडीची सेवा सतत घडत राहू दे, अशी देखील ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सप्ताह कमिटीकडून खासदारांचा मानपत्र, शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मेजर महेंद्र सोनवणे, गावातील महिला मंडळ, युवक वर्ग, ज्येष्ठ नागरिक व भजनी मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
जागेअभावी या ठिकाणी स्मशानभूमी आपण जाऊ शकलो नाही, परंतु साहेब आमच्या पाठीशी कायमच आहे. आज त्यांनी 7 लाख रुपये या ठिकाणी देणार असल्याचं जाहीर केलं आहे. त्यांना आम्ही धन्यवाद देतो. साहेब, आम्ही तुमच्या सोबतच आहे कायमस्वरूपी.
माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.